मराठा आरक्षणाचा विषय Manoj Jarange Patil यांनी जीवाची पर्वा न करता लावून धरला. काही मराठा बांधवांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आणि पुन्हा एकदा Ek Maratha Lakh Maratha अशी घोषणा दुमदुमू लागली. एकंदरीतच सरकारची कोंडी झाली होती ती काहीतरी दिवसांपुरती तरी सुटली असं म्हणावं लागेल. मराठा आरक्षण मागणे आणि ते देणे या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. टिकणारे आरक्षण हवे असेल तर सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण फेटाळून लावताना जी निरीक्षणं नोंदवली त्यातून कसं बाहेर पडायचं हे पाहावं लागेल. मराठा बांधवांसमोर आणि प्रामुख्याने सरकारसमोर हीच खरी कसोटी असणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची आपण थोडक्यात माहिती ह्या व्हिडिओमधून घेऊ, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या Rokhthok Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तत्कालीन महाराष्ट्र सरकारने तीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी महाराष्ट्र राज्य आरक्षण, त्यात शासकीय नोकऱ्या आणि शैक्षणिक संस्थांमधील प्रवेश, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी एक आरक्षणाचा कायदा संमत केला. त्यानुसार नोकरी आणि शिक्षणासाठी मराठा समाजाला अनुक्रमे तेरा टक्के आणि बारा टक्के आरक्षण मिळाले आणि ते मुंबई उच्च न्यायालयात देखील टिकले. अपेक्षेप्रमाणे त्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले. अखेर घटनापीठाने पाच मे दोन हजार एकवीस रोजी एकमताने दिलेल्या आपल्या पाचशे एकोणसत्तर पानी निकालपत्राद्वारे मराठा आरक्षण कायदा घटनाबाह्य असल्याचा निर्णय दिला. अर्थात नऊ सप्टेंबर दोन हजार वीस पूर्वी झालेले पदव्युत्तर प्रवेश तसेच राहणार असल्याचे देखील न्यायालयाने नमूद केले. एकूण सोळा भागांमध्ये हा निकाल दिलेला दिसून येतो. या मोठ्या निकालाचा आपण थोडक्यात आढावा देखील घेण्याचा प्रयत्न करू. घटनात्मक तरतुदी नेमक्या काय आहेत, आरक्षणाबाबतीत आपल्या संविधानात काय आहे ते बघू. राज्यघटनेतील अनुच्छेद पंधरा आणि सोळामध्ये अनुक्रमे शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद आहे. अनुच्छेद सोळाची सुरुवातच अशी आहे की कुठल्याही भारतीय नागरिकाला धर्म, जात, लिंग असा भेद न करता समान तत्वावर सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे. मात्र सरकारच्या मते जे सामाजिकदृष्ट्या मागासलेले घटक आहेत त्यांना सरकारी नोकरीत आरक्षण देण्याचा अधिकार देखील सरकारला आहे. अशी अपवादात्मक तरतूद पुढे अनुच्छेद सोळा चार मध्ये नमूद आहे, जो सर्व निकालांमध्ये महत्त्वाचा मुद्दा ठरला आहे. आतापर्यंत जे जे आरक्षणाचे निकाल लागले आहेत त्या मुद्द्यांमध्ये मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हा कळीचा मुद्दा. एखादा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे की नाही हे ठरविण्यासाठी आयोग नेमण्याचा अधिकार राष्ट्रपतींना अनुच्छेद तीनशे चाळीस नुसार प्राप्त होतो. या अधिकारानुसार स्वातंत्र्यानंतर काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली पहिला मागासवर्गीय आयोग एकोणीसशे त्रेपन्न साली नेमण्यात आला आणि त्यांनी एकोणीसशे पंचावन्न साली अहवाल देऊन सुमारे दोन हजार तीनशे नव्याण्णव जाती या सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचे नमूद केले. परंतु तत्कालीन सरकारने तो अहवाल स्वीकारला नाही. नंतर एकोणीसशे एकोणऐंशी साली बिहारमधील यादव या धनवान समाजातील नेते बिंदेश्वरी प्रसाद मंडल यांच्या अध्यक्षतेखाली दुसरा आयोग स्थापन करण्यात आला, जो मंडल आयोग म्हणून प्रसिद्ध आहे. मंडल आयोगाने सुमारे तीन हजार सातशे त्रेचाळीस जातींचा मागासवर्गीय म्हणून त्यांच्या अहवालात समावेश केला आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये या वर्गासाठी सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस केली.
परंतु या अहवालाच्या कामकाजावर आणि कार्यपद्धतीवरच अनेक आक्षेप घेतले गेले. हा अहवाल तयार करण्यासाठी काका कालेलकर आयोगाचा देखील आधार घेतला गेला, परंतु कालेलकर आयोगामध्येच अनेक त्रुटी होत्या. उदाहरणार्थ महाराष्ट्रापुरते बोलायचे झाल्यास कालेलकर आयोगाने तीनशे सहासष्ट जातींचा मागासवर्गीय म्हणून समावेश केला होता, तर राज्य सरकारने एकशे शहाण्णव जातींना मान्यता दिली होती. विशेष बाब म्हणजे यामध्ये मराठा जातीचा उल्लेख नव्हता. एकोणीसशे ऐंशी साली आलेल्या मंडल आयोगाच्या अहवालाची अंमलबजावणी करण्याचे परिणाम माहिती असल्याने कदाचित आधी इंदिरा गांधी आणि नंतरच्या राजीव गांधी सरकारने देखील त्यास बासनात गुंडाळून ठेवलं. मात्र एकोणीसशे एकोणनव्वद साली अचानक सत्तेत आलेल्या व्ही पी सिंगांनी आपली राजकीय कारकीर्द वाचवण्यासाठी एकदम मंडल अहवालाला मान्यता देऊन सरकारी नोकऱ्यांमध्ये मागासवर्गीयांना सत्तावीस टक्के आरक्षण जाहीर केले आणि भारतात एका वेगळ्या युगाची सुरुवात झाली. न्यायमूर्ती गायकवाड अहवाल सर्वोच्च न्यायालयाने फेटाळला. मराठा आरक्षण ज्या आयोगाचा आधार देऊन दिलं गेलं होतं तो गायकवाड आयोग का फेटाळला? मराठा आरक्षणासाठी तत्कालीन राज्य सरकारने माजी न्यायमूर्ती एम जी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मागासवर्गीय आयोगाची नेमणूक केली होती, जो विरोधकांना मान्य नव्हता आणि त्यांच्या अहवालाला मान्यता देऊन मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आरक्षण कायदा वैध ठरवला होता, हे आपणा सर्वांना माहीत आहे. सर्वोच्च न्यायालयाने मुद्दा क्रमांक अकरामध्ये गायकवाड अहवालाची छाननी केली. मराठा समाज हा मागास आहे का यावर होकारार्थी निर्णय देताना मुंबई उच्च न्यायालयाने गायकवाड आयोगाचा आधार घेतला होता आणि नमूद केले की गायकवाड अहवालाप्रमाणे मराठा समाज हा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि या समाजाला सरकारी नोकऱ्यांमध्ये योग्य ते प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील पंच्याऐंशी टक्के जनता ही मागासलेली आहे आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या मागास असलेल्या समाजाला पन्नास टक्क्यांच्या मर्यादित बसवणे अशक्य आहे. त्यामुळे अशा अपवादात मोडत असलेल्या मराठा समाजासाठी तत्कालीन राज्य सरकारने उचललेलं आरक्षणाचं पाऊल हे योग्यच आहे. अर्थात गायकवाड अहवालालाच फेटाळून लावताना न्यायालयाने जे प्रमुख आक्षेप नोंदवले ते असे आहेत की घटनेच्या अनुच्छेद सोळा चार प्रमाणे एखाद्या मागास समाजाला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात नव्हे तर योग्य प्रतिनिधित्व त्याच्या ॲडिक्वेट संख्येच्या प्रमाणात मिळणं गरजेचं असतं आणि याच्याबरोबर विपरीत निरीक्षण गायकवाड अहवालाने नोंदवले आहे. आणि त्याचप्रमाणे गायकवाड आयोगापूर्वी एकोणीसशे पंचावन्न ते दोन हजार आठ या काळात एकूण तीन राष्ट्रीय मागास आयोग आणि तीन राज्य मागास आयोग यांनी मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला नाही, त्यामुळे त्याचा समावेश हा इतर मागासवर्गांमध्ये म्हणजेच ओबीसीमध्ये करता येणार नाही, तर तो एक पुढारलेला समाज आहे, प्रगत असा समाज आहे असा स्पष्ट अहवाल दिला होता. अशा सहा समित्यांचा अहवाल मान्य नाही आणि दोन हजार आठ नंतर असे काय झाले की एकदम मराठा समाज मागास झाला याचे तुलनात्मक विश्लेषण गायकवाड आयोगाने करणे गरजेचे होते. यासाठी न्यायालयाने जाट आरक्षणाचे उदाहरण दिले. राजकारणात प्रबळ प्रबळ असलेला जाट समाजाला मागास म्हणणे योग्य नाही, म्हणून मागास आयोगाने जाट समाजाचा समावेश ओबीसीमध्ये करण्यास नकार दिला.
मात्र केंद्र सरकारने त्याविरुद्ध जाऊन जाट समाजाला आरक्षण दिलं. ते दोन हजार पंधरा साली सर्वोच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवलं होतं. आता आरक्षणाचा एक चेंडू हा केंद्राच्या कोर्टामध्ये आहे, तो काय आहे? पन्नास टक्के आरक्षणाची लक्ष्मण रेषा पार करणे हे अतिशय अशक्य कोटीतील गोष्ट आहे. एव्हाना हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. मराठा समाजाला जर आरक्षण हवे असेल तर दुसऱ्या कुठल्या तरी समाजाचे कमी करावे लागेल, तेही सहज साध्य नाही. वर नमूद केल्याप्रमाणे सरकारने स्वस्त किंवा मोफत शिक्षण किंवा अनेक जे कौशल्य विकास कार्यक्रम आहेत ते वाढवावे लागतील आणि शिक्षणाकडे लक्ष द्यावं लागेल. केंद्र सरकारने केलेल्या एकशे दोनव्या घटना दुरुस्तीलाही या खटल्यामध्ये आव्हान दिले होते आणि आता विरोधक याच तरतुदीच्या आधारे केंद्र सरकारकडे बोट दाखवत आहे. मात्र एकतर दुरुस्त पूर्णपणे वैध असल्याचा निर्णय बहुमताने सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या दुरुस्तीमुळे एकोणीसशे त्र्याण्णव साली स्थापन झालेल्या राष्ट्रीय मागास आयोगाला घटनात्मक दर्जा मिळाला आहे. आता राष्ट्रपतींना सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास सूचीमध्ये कोणत्या जातीचा समावेश करायचा याचा अधिकार आहे आणि राज्य सरकारे या बाबतीत कोणत्या जातींचा समावेश करावा किंवा काढून टाकावा याची फक्त सूचना करू शकतात. मात्र ही दुरुस्ती करण्यापूर्वी आणि आता देखील पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडता येणारच नाही. त्यामुळे केंद्र सरकार आरक्षण देऊ शकेल हे म्हणणे देखील आता वस्तुस्थितीला धरून नाही. इंदिरा साहनी निकालाच्या वेळी आर्थिक आरक्षण देण्याची घटनेमध्ये तरतूदच नाही असे सर्वोच्च न्यायालयाचे मत होते. मात्र सुमारे दोन वर्षांपूर्वी केंद्र सरकारने एकशे तीन या घटना दुरुस्तीमुळे अनुच्छेद पंधरा सहा आणि सोळा सहा यांचा समावेश करून आधी असलेल्या आरक्षणाव्यतिरिक्त आर्थिक निकषांवर म्हणजेच ई डब्ल्यू एस हे नागरिकांना दहा टक्के जादाचे आरक्षण देणे राज्य सरकारला शक्य होणार आहे. अर्थात परत इथे इंदिरा साहनीचा निर्णय लागू होणार हा एक मोठा प्रश्न आहे. या घटना दुरुस्तीसही आव्हान दिल्याचे ऐकण्यात आले आहे. मात्र घटनेतील कुठलेही कलम रद्द करणे एवढे सहज सोपं नसतं. त्यामुळे या दुरुस्तीचा फायदा करता येईल किंवा कसे याची राज्य सरकारने चाचपणी करावी. न्यायमूर्ती अशोक भूषण यांनी देखील सुनावणी दरम्यान एक पुढचा काळ हा इतर सर्व आरक्षण जाऊन फक्त आर्थिक निकषांवरच्या आरक्षणाचा असेल असं सूचक वक्तव्य सुप्रीम कोर्टात केलं होतं. आता मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटिशन याचिका जी सुधारणा याचिका आहे ती सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे, ती सुनावणी पूर्ण देखील झाली आहे. यापूर्वी दाखल केलेल्या पुनर्विचार याचिका रद्द झाल्या आहेत. एक लक्षात घ्यावे की न्यायालयात जाण्यापासून कोणाला रोखता येत नाही. त्यामुळे आता सुधारणा याचिका जरी सरकारने दाखल केली असली तरी त्याचा फायदा होईल का हे सांगणे सध्या तरी अवघड आहे. जातविरहित समाजरचना असावी ही मागणी आपल्याकडे अनेक विचारवंतांनी केली आहे, परंतु आरक्षण जातीनिहाय आहे आणि न्याय निर्णयही वेगळे सूचित करतात. जन्माने प्राप्त झालेली जात बदलता येत नाही, त्यामुळे लग्न झालेल्या महिलेला तिच्या पतीच्या जातीचा फायदा मिळणार नाही किंवा एक वेळ धर्म बदलता येईल पण जन्माने प्राप्त झालेली जात तुम्हाला बदलता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाचं अनेक निकालांमध्ये स्पष्ट आणि सूचक वक्तव्य आहे. तर बऱ्याच विरोधकांनी किंवा सोशल मीडियावर तुम्ही बघितलं असेल की क्युरेटिव्ह पिटिशनवरची सुनावणी मागच्या आठवड्यात सुप्रीम कोर्टात पूर्ण झाली आहे. कदाचित केंद्रात भाजपा पार्टीचं भाजप भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. महाराष्ट्र राज्यात देखील भाजपासोबत शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या महायुतीचं सरकार आहे. ही सरकार निवडणुका येईपर्यंत पुढे चालावी किंवा निवडणुका जिंकवण्यासाठी हे क्युरेटिव्ह पिटिशन अजून पुढे ढकललं जाऊन मराठा आरक्षण देण्याचा विचार सरकार करेल असं दाखवून त्यावेळेस सुप्रीम कोर्ट हा मुद्दाम निर्णय लांबून ठेवील अशी टीका विरोधकांकडून किंवा बऱ्याच लोकांकडून करण्यात आली. आता क्युरेटिव्ह पिटिशन एक सुधारणा याचिका आहे, बऱ्याचशा क्युरेटिव्ह पिटिशन याचिका ह्या सर्वोच्च न्यायालयात फेटाळल्या जातात, परंतु मागच्या आठवड्यात सुनावणी झालेली क्युरेटिव्ह पिटिशन याचिका जी मराठा आरक्षणासंदर्भात होती तिच्यावरती सुप्रीम कोर्टाने अजून काहीही निर्णय दिलेला नाही. Manoj Jarange Patil एकीकडे चोवीस डिसेंबरनंतर एक आंदोलन तीव्र करण्याचा विचार करत असताना सरकार त्यांच्याकडे वेळ मागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेब्रुवारी महिन्यात मराठा आरक्षणासाठी एक विधी विशेष अधिवेशन विधानसभेचं बोलवलेलं आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे की मराठा समाजाचा पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीमध्येच समावेश केला पाहिजे? याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या Rokhthok Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत चॅनलचे व्हिडिओज बघा, हे व्हिडिओ लाईक करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.